दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik आडगाव येथील दशक्रिया विधीस्थळाच्या बाजूला असलेल्या घाणीच्या साम्राज्याने परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या भागात म्हाडा कॉलनी आणि माळोदे वस्तीकडे जाणाऱ्या मार्गावर गेल्या काही महिन्यांपासून कचरा आणि दुर्गंधी पसरली आहे. काही हॉटेल चालक आणि परिसरातील लोक इथे कचरा टाकून निघून जातात, ज्यामुळे संपूर्ण परिसर प्रदूषित झालाय. या घाणीमुळे 450 घरांची म्हाडा कॉलनी आणि त्याच्या आसपासच्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना साथीच्या आजारांचा सामना करावा लागतोय. विशेष म्हणजे Nashik मनपा प्रशासनाची घंटागाडी रोजच या रस्त्यावरून येत जात असताना देखील हा कचरा यांच्या नजरेस येत नाही, हा मात्र मोठा आश्चर्याचा धक्काच आहे. आता प्रश्न उपस्थित होतोय की Nashik मनपा प्रशासन याकडे लक्ष देणार का आणि या परिसरातील घाणीचे साम्राज्य संपविण्यासाठी कोणती पावले उचलली जातील, हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.